बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये दोन भावांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. देवळा विधानसभा मतदारसंघासाठी केदा आहेर हे इच्छुक आहेत, तर भाजपाचे राहुल आहेर हे विद्यमान आमदार आहेत. नाशिकच्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन भावांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. भाजपाने केदा आहेर यांना भाजपाकडून उमेदवारी द्यावी या मागणीसाठी कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये Republican Party of India Athawale गटाकडून केदा आहेर यांना जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आला. दरम्यान या मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार राहुल आहेर हे विद्यमान आहेत. केदा आहेर हे विद्यमान आमदार राहुल आहेर यांचे बंधू आहेत. ते देखील यंदा चांदवड देवळा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी तयारी करतायत. त्यामुळे या दोन भावांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये दोन भावांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे विधानसभा निवडणुकीला धरून, या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुकांची तयारी आता ज्या इथे हे चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि भावां भावांमध्ये असेल किंवा नातेवाईकांमध्ये असेल अशा काही ठिकाणी लढत जाहीर होतील अशा पद्धतीचा अंदाज आहे. आणि त्यातच चांदवड देवळा जो नाशिक जिल्ह्यातला एक महत्वाचा मतदारसंघ आहे, आता भाजपचे विद्यमान आमदार तिथे राहुल आहेर आहेत आणि त्यांचेच बंधू केदा आहेर सुद्धा या मतदारसंघातून विधानसभा हे निवडणूक हे लढवण्यासाठी तयारी करत आहेत. केदा आहेर सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणात आहेत आणि भाजपमध्ये ते सक्रिय काम करतायत. अगदी ग्रामपंचायत पासून ते जिल्हा बँकेच्या अध्यक्ष पदापर्यंत त्यांनी अनेक पदं जे आहेत ते भूषवलेले आहेत. त्यामुळे यंदा ते विधानसभा हे लढवण्यासाठी तयारी करत आहेत. पण इथे भाजपचेच आमदार जे राहुल आहेर विद्यमान आमदार आहेत त्यांचे ते बंधू आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये जे आहे भावां भावांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे आणि विशेष म्हणजे दोघंही भाजपकडनं जे ते इच्छुक आहेत, त्यामुळे भाजप आता कुणाला तिकीट हे देतो इथे हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण या विधानसभा मतदारसंघामध्ये या मतदारसंघावरती केदा आहेर यांनी दावा केल्यानंतर दोन भावामध्ये संघर्ष होण्याची शक्यता आता वर्तवला जात आहे.
अगदीच धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.